मित्रांनो, रविराजने म्हणजेच रविराजने स्वतःच्याच भावाने आपल्या भावाला जेल बंद करून सुमनची सुटका केलेली आहे. ती कशी तेच आपण पाहणार आहोत. मित्रांनो, इथे आता नागराज लाज नसल्यावानी सुमनला किडनॅप करून आता अर्जुन आणि सायली त्यांच्या पार्टीत आलेला आहे. मात्र अर्जुन आणि सायलीला माहिती आहे की सुमन किडनॅप आहे आणि हा बिनलाजावानी बोलत आहे की अरे मी तर माझ्या मित्राला भेटायला गेलो होतो, मी तसाच तिकडून आलो, सुमनचं मला माहीत नाही. तेव्हा आता अर्जुन त्याला बोलतो की आम्ही सुमनला म्हणजे सुमन काकूंना किती वेळ झाले फोन लावतोय, त्यांचा फोन लागत नाही, आधी लागला नंतर नंतर त्यांचा स्विच ऑफ सांगितला. तेव्हा हा निर्लज्ज माणूस बोलतो की अरे बापरे, किती बघा किती सुमन वेंदळी आहे, तरी मी तिला कायम सांगत असतो अगं फोनला चार्जिंग करून ठेवत जा, स्विच ऑफ करत नको जाऊस, पण ना तिच्या फोनला कधी चार्जिंगच नसते, कायम फोन स्विच ऑफ, मी फोन केला तरी असंच असतं. पण मित्रांनो, हा कितीही कितीही खोटं बोलत असला तरी मात्र सायलीने आणि रविराजने याचा चेहरा आता सगळ्यांसमोर उघडा केलेला आहे, याचा काळा नीच चेहरा सगळ्यांसमोर उघडा केलेला आहे. त्यांना हे माहीत नाही की सुमनला त्याने किडनॅप केलं की नाही, परंतु तो सुमनला मारहाण करतो, सुमनवर नको नको ते बोल लावतो, तिला शिव्याशाप करतो, दारू पिऊन येऊन तिच्यावर मारहाण करतो. हे आता रविराजने आणि सायलीने सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि हे सगळं ऐकून मात्र सगळ्यांना धक्काच लागलेला आहे. म्हणजे सगळे म्हणजे पूर्णाजी, प्रतिमा सगळ्यांना धक्का लागलेला आहे, कारण कुणालाच माहीत नव्हतं की हा एवढा नीच आणि पापी आहे. तेव्हा आता रविराज नागराजला बोलत आहे की नागराज, खरंच माझ्या एकाच घरात राहून मी त्या सुमन वहिनींच्या कधी भावना कधी दुःख समजूच शकलो नाही. त्यांनी तुझ्या काय बोलतात ना, तू मारलेले वळ त्यांनी त्यांच्या अंगावर झेलले, परंतु त्यांनी कधीच ते दाखवलं नाही. परंतु मला कळून चुकलेलं आहे, मी आत्तापर्यंतच बाजू घ्यायला पाहिजे होती आणि तुला कधीच जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं, तू खूप नीच आहेस. परंतु त्या रविराजला हे माहीत नाही की त्यानेच त्यानेच या नागराजनेच काही दिवसापूर्वी रविराज आणि त्याच्या कुटुंबाचा अपघात घडून आणला होता. आता तर आता त्याने एवढं मोठं कारस्थान केलं की स्वतःच्या बायकोलाच किडनॅप करून आलाय. मात्र आता रविरा आपलं अर्जुन आणि सायली काही गप्प बसणार नाही, त्यामुळे आता ते खूप प्रयत्न करतात. शेवटी सुमन काकूंचा फोन ट्रेस करतात आणि त्यांना पत्ता मिळतो सुमन काकूंचा. हा रविराज हा नालायक इकडे लपून छपून त्यांचे सगळे क-, कारस्थान म्हणजे ते काय करतात ते पाहत असतो. परंतु शेवटी रविराज ठरवतोच की काही झालं तरी मी नागराजला जेलमध्ये टाकणार म्हणजे टाकणारच, कारण त्याने माझ्या वहिनीवर खूप अत्याचार केलेला आहे, तिला खूप मारहाण केलेली आहे आणि त्याच गुन्ह्याच्या अंतर्गत मी त्याला आतमध्ये टाकू शकतो. आणि आता अशा रीतीने सायली आणि अर्जुनलाही काय बोलतात सुमनचा पत्ता मिळालेला आहे आणि आता सायली अर्जुन दोघेही सुमनची काय बोलतात नीट व्यवस्थित सुटका करणार आहे आणि या नागराजला नीच राक्षसाला जेलमध्ये पाठवणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, असंच व्हावं ना? तर असंच होईल नक्कीच. काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.